नमस्कार. आता नानांनी सुमित्राकडून घराच्या चाव्या घेऊन त्या जानकीच्या हातात दिलेल्या असतात आणि जानकी आणि ऋषिकेशला नाना म्हणतात, इथून पुढे या घराची जबाबदारी तुमची, तुम्ही हे घर व्यवस्थित चालवू शकता हे आता याची मला खात्री पटलेली आहे. सुमित्रा म्हणते, हो बाई जानकी, ह्या घराची जबाबदारी आता तुम्ही दोघांनी घ्या, आम्हाला आता ते पेलवत नाही, किती दिवस आम्ही ही घराची जबाबदारी घ्यायची. यांचं बरोबर आहे, यांनी अगदी बरोबर केलं आहे. जानकी म्हणते, नको आई, मला चाव्या नको. जानकी असं म्हणतात, सुमित्रा म्हणते, असू दे, ह्या चाव्या तुझ्याकडेच असू दे, अगं आता या घराची जबाबदारी तुम्ही घ्या. नाना म्हणतात, हो जानकी आणि ऋषिकेश, हे घर आता तुम्ही चालवायचं. आता हे सगळं ऐश्वर्या ऐकते आणि ऐश्वर्या म्हणते, मी असेपर्यंत ही जबाबदारी जानकी मी तुझ्यावर देणारच नाही, मी आहे ना, मीच घेणार आणि या घराच्या चाव्यासुद्धा माझ्याकडे असणार. आता जानकी त्या घराच्या चाव्या आपल्या रूममध्ये नेऊन ठेवते आणि आता तिथेच विसरते. आता लगेच सुमित्रा ही किचनमध्ये जाते आणि जानकी पण तिच्या पाठोपाठ जाते. ऐश्वर्या ते बघते आणि ऐश्वर्या संधीचा फायदा घेऊन जानकीच्या बेडरूममध्ये जाते आणि त्या चाव्या चोरते आणि त्या चाव्या चोरून आपल्या रूममध्ये नेऊन ठेवते. आता जानकी थोड्या वेळाने रूममध्ये येते चाव्या बघायला, तर चाव्या तिथे नसतात. ती म्हणते, चाव्या कुठे गेल्या, मी तर इथेच ठेवल्या होत्या, अचानक चाव्या गायब कशा झाल्या? आता लगेच जानकीला कळून चुकतं की या चाव्या ह्या दुसऱ्या तिसऱ्या कोणी नाही, ह्या ऐश्वर्याने चोरल्या असणार. आता जानकी ही डायरेक्ट ऐश्वर्याकडे येते आणि विचारते, चाव्या कुठे आहेत, चाव्या दे. ऐश्वर्या म्हणते, काही काय बोलतेस, डोकं फिरलंय का तुला, कसल्या चाव्या, कोणत्या चाव्या मागतेस माझ्याकडे, तू काय बोलतेस ना हे मला कळत नाही. जानकी म्हणते, तुला ना मी काय बोलते हे चांगलं समजतंय, वेड्याचं नाटक करू नकोस, त्यामुळे मी सरळ सांगते तुला, तू माझ्या चाव्या दे, या घराच्या चाव्या ज्या नानांनी माझ्याकडे दिल्या होत्या या चाव्या दे, तूच घेतल्या आहेस याची 100% मला खात्री आहे. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, अगं मला कशा माहीत असणार आणि तुझ्याकडे चाव्या आहेत हे सुद्धा मला माहीत नव्हतं, आता तुझ्याकडून समजतंय. तेव्हा जानकी म्हणते, हो का, हो का, अगं किती अजून नाटकं करणार आहेस, तुझी ही नाटकं ना बंद कर आता, तू किती नाटकी बाई आहेस हे मला चांगलं माहीत आहे आणि चाव्या दे. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते, जानकी चाव्या माझ्याकडे नाही आहेत, सांगितलं ना तुला. आता ऐश्वर्या असं म्हणतात, जानकी ऐश्वर्याचा हात घेते आणि चांगलाच पिरगळते आणि म्हणते, बोल बोल चाव्या कुठे आहेत बोल. आता ऐश्वर्याला दुखत असतं. ऐश्वर्या म्हणते, जानकी हात सोड, मला दुखतंय. जानकी म्हणते, दुखू दे, जोपर्यंत तू सांगत नाहीस तोपर्यंत मी असंच करणार आणि अजून तुला त्रास देणार, मी तुला सोडणार नाही ऐश्वर्या, तुला जिवंतपणे मी नरक यातना देणार आहे. तू माझ्या नवऱ्याला त्रास दिलास, माझ्या मुलीवर तू बाहेर हे घर सोडून राहण्याची वेळ आणली आहेस, खूप खूप तू त्रास दिलायस आम्हाला, मी सगळा त्याचा बदला घेणार आहे, तो त्रास माझ्या अजूनही सगळा लक्षात राहील, त्यामुळे बोल. आता जानकी असं करतात, ऐश्वर्या म्हणते, सांगते सांगते कुठे आहेत त्या, माझ्या रूममध्ये चाव्या आहेत. आता चाव्या चोरणं ऐश्वर्याला चांगलंच महागात पडलं आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.